आज रविवार होता आणि सुट्टी म्हणलं की थोडंसं उशीरच होतो. आज जरा जास्तच उशीर झाला होता मला उठायला, आठ वाजले होते जवळपास. त्याच्यानंतर मग इथे मी नाश्ता बनवायला घेतला. उशीर झाला होता आणि तितक्यात मग मामा आले बांधकामावरती, चहा न्यायचा बोलले. मग हातातलं काम सोडलं आणि मग चहा दूध वेगवेगळं करून दिलं. त्याच्यानंतर मग इथे नाश्त्यामध्ये ढोकळा बनवायला घेतला. त्याच्यामध्ये बेसन मी तीन वाटी घेतलंय आणि एक वाटी रवा घेतलाय. एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि एका लिंबाचा रस त्याच्यामध्ये ॲड केलाय. थोडं थोडं पाणी करून याला व्यवस्थित मिक्स केलं. एक चमचा तेल टाकलं, परत एकदा मिक्स केलं. आता हाताने मिक्स केल्याशिवाय काही समाधान होत नाही. छोट्या चमच्याने अर्धा चमचा खायचा सोडा टाकला, व्यवस्थित मिक्स केलं. रनिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर जे आहे ते तयार केलं. दोन डब्यामध्ये मी हे बॅटर ॲड करणार होते. डब्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ॲड केलं आणि पंधरा ते वीस मिनिट याला वाफवू दिलं. कधी कधी पंचवीस मिनिटंसुद्धा लागतं त्याला वाफवण्यासाठी. आता ढोकळा डब्याच्या बाहेर काढून घ्यायचा होता. थोडीशी घाईच होती मला, ते गरम असल्यामुळे काय झालं डब्याला थोडंसं चिकटलं, पण एकदम छान आणि असा जाळीदार ढोकळा झाला होता. त्याच्यावरती तडका टाकून घेतला. जेवणाचा आणि नाश्त्याचा टाईम एकच झाला. मग जेवण हे आवरले आणि प्रक्षिताचं तिच्या मैत्रिणीचं चालू आहे फादर्स डेसाठी ग्रीटिंग कार्ड बनवणं. त्याच्यानंतर सायंकाळी इथे मी पॉपकॉर्न बनवले होते आणि आता चालू आहे बॅक टू स्कूलची तयारी. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.